नमस्कार, swadshashraresipiz या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बहुगुणी अशी तांदूळशाची भाजी पाहणार आहोत. चवीला खूप छान आणि करायला पण एकदम सोपी. आपण प्रथम काय करायचं आहे, भाजी खूप छान धुवून घ्यायची, कारण त्या भाजीला माती खूप असते. 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आणि नितळत ठेवायची. ह्या भाजीला लसूण भरपूर घातला की खूप छान लागते. आपण बघा सुरुवातीला भाजी धुवून ठेवली आहे, भरपूर लसूण टाकला आहे आणि मिरची पण चिरून टाकली. जर आपल्याला आवडत असेल तर आपण हिरवी मिरचीचा ठेचा किंवा बारीक वाटून पण मिरची घालू शकता, त्याने पण खूप सुंदर चव लागते. आणि त्यानंतर सगळं व्यवस्थित हिरवी मिरची आणि लसूण परतून झाला की वरनं भाजी टाकायची आहे आणि भाजी टाकल्यानंतर हलवून घेऊन त्यावर मीठ टाकायचं आहे. दिसताना ही भाजी खूप दिसते, पण शिजून झाल्यावर खूप कमी होते. काही काही जण काय करतात, ती भाजी अगोदर पाण्यातनं शिजवून घेतात आणि नंतर त्याला फोडणी देतात. पण आपल्याला भाज्या ज्या निर्माण केल्या त्या अशाच खायसाठी केल्या आहेत. आपण ती भाजी शिजवून घेतो आणि ते जे पाणी आहे ते काय करतो आपण टाकून देतो, म्हणजे वेस्ट करतो. जे भाजीतलं जे जीवनसत्व आहे ते आपण घालवतो. अशी तुम्ही भाजी करून बघा, खूप सुंदर चव लागते आणि सर्वजण आवडीने पण खातात. त्यानंतर आपण व्यवस्थित सगळी परतून घ्यायची आहे भाजी. बघा दिसताना केवढी दिसतीये, शिजवून झाली की अगदी थोडीशीच दिसते, पण भाकरीबरोबर त्याची चव अप्रतिम लागते. तुम्ही अशा प्रकारे करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. नंतर व्यवस्थित सगळी हलवून घ्यायची आहे, खाली वर करायची, खालची वर, वरची खाली. आणि त्यानंतर त्यामध्ये आपण काय करायचं आहे, थोडासा शिजून झालं की जाडसर आपण शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. म्हणजे ती भाजी खाताना तो कूट असा आपल्या दाताला लागला की नाही की त्या भाजीतली चव सगळी त्या कुटामध्ये उतरते. आपण जर मैत्रिणींनो माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. अशा प्रकारे बघा आपण भाजी झाकून ठेवायची. झाकून झाली की नंतर बघा त्याला आपोआपच पाणी सुटले. आपण नितळून घेतली होती भाजी, तरी पण मिठामुळे त्या भाजीला पाणी सुटले. ती पूर्ण सुकी करायची आहे बघा, कोरडी करून घ्यायची आहे शिजवून. बघा शिजायला पण ह्या भाजीला खूप जास्त वेळ लागत नाही. बघा शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे, त्यामुळे किती सुंदर अशी भाजी दिसते. बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्ही भाजी करून बघा, तांदूळशाची भाजी. धन्यवाद.